मित्रांनो, आपण आता खाली जाऊया आणि बघूया. बघा, इथे आता वीस ते पंचवीस पायरे खाली उतरून जावं लागतं आणि त्या काळचे हे पायरे आहेत जुने एकदम. मित्रांनो, श्री क्षेत्र Vimleshwar वाडे, भाविकांचे हार्दिक स्वागत. पादत्राणे या येथेच काढा. हे चप आपण आता आलोत Vimleshwar मंदिराच्या सभामंडपामध्ये आणि तर मित्रांनो, कमानी बघू शकता आणि त्याच्या समोरच आपले श्री क्षेत्र Vimleshwar मंदिर आहे. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड Devgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Devgad Wada येथील श्री Vimleshwar मंदिरमध्ये बॅक साईडला बघू शकता तुम्ही, Vimleshwar मंदिरचं कमानी आहे आणि आता आपण ह्याच ठिकाणी जाणार आहोत. चला तर जाऊया थेट मंदिरामध्ये आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य वगैरे काय आणि पांडवकालीन मित्रांनो मंदिर आहे, पाच हजार वर्षापूर्वीचं मंदिर. आणि हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. मित्रांनो, हा कळस आहे, मागच्या बाजू रोडच्या मागच्या बाजून दिसतो बाजूने आणि श्री क्षेत्र Vimleshwar नाव आहे बघा. आणि निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेले हे पांडवकालीन मंदिर आहे. तर मित्रांनो बघा, आपण Vimleshwar मंदिराच्या थेट तिकडे आलो आहेत, कळसाच्या एकदम जवळ आलो आहे. तर मित्रांनो, आपण कळसा कळस आहे बघा, हा कळस आहे, त्याच्याच वरसून आपण आता ही मस्त की शूट घेतोय. व्ह्यू पण मस्त येतोय बघा मित्रांनो. गर्दम आमराई आहे प्लस माड वगैरे आहेत. तर मित्रांनो, आपण आता श्री Vimleshwar मंदिराकडे आलो आहोत आणि ही कमानी आहे, बघू शकता तुम्ही. चला तर जाऊया थेट खाली.
मित्रांनो, आपण आता खाली जाऊया आणि बघूया. बघा, इथे आता वीस ते पंचवीस पायरी खाली उतरून जावं लागतं आणि त्या काळचे हे पायरे आहेत जुने एकदम. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला थंडावा जाणवतो. मित्रांनो, श्री क्षेत्र Vimleshwar वाडे भाविकांचे हार्दिक स्वागत. आणि मित्रांनो, कुठच्याही मंदिरात जावा पण त्याआधी तुम्हाला हातपाय धुवूनच मंदिरात जावे, कारण आपण बऱ्याच ठिकाणी फिरतो. चला तर आपण आता हातपाय धुऊया. समोर आपल्या नळ आहे, त्या ठिकाणी हातपाय धुवू आणि आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करू. तर मित्रांनो, या ठिकाणी विरगळ दिसतात जे त्या काळी काढण्यात असलेले आहेत. हे बघा, ते तुळशी वृंदावन आहे सर्वप्रथम, आणि तुळशी वृंदावनच्या समोरच काळभैरव मंदिर देवाची गुफा आहे. चला तर आत जाऊया, तीन चार पायरीवर चढून. आणि ते घंटा आहे, घंटा वाजवली. काळभैरव गुफा बघा, शिवकालीन असं आहे शिवपिंडी. मित्रांनो, इथे नियम वाचा, स्त्रियांसाठी प्रवेश नाही इथे, म्हणजे स्त्रिया प्रवेश करीत नाहीत या ठिकाणी. आणि हे काळभैरव मंदिर आहे. आपण काळभैरवचं दर्शन घेतलं, त्याबरोबर इथे गणपती महाराज जे पूर्णपणे काळ्या पाषाणमधलं असलेलं त्याचं पण दर्शन घेऊ. बघून घ्या मित्रांनो. आणि गणपती कसा वाटला पूर्ण दगडी पाषाणमधला, नक्की कॉमेंट करून सांगा. पण हे गणपती मंदिर आहे, आपण आता दर्शन घेतलं. त्याचबरोबर दीपस्तंभ आहे, ते बघा किती आहेत बघा, हे चार दीपस्तंभ आहेत, इकडे चार आणि तिकडे चार. आणि ह्याच दीपस्तंभाच्या मधोमध अश्व आहे, बघू शकता एकदम मोठा, आणि त्यावर एक माणूस आहे. सेम तसंच दुसऱ्या बाजूला, की सेम तसंच दुसऱ्या बाजूला आहे. आपण अश्व तसाच आहे. आणि आपण मगाशी कळसावर गेलेलो, ते कळसाचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. आणि हे प्रशस्त अंगण आहे. क्षेत्र Vimleshwar मंदिर सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. चला आपण आज जाऊया.
आपण आता आलोत Vimleshwar मंदिराच्या सभामंडपामध्ये आणि इथे इथे नंदी आहे समोर मित्रांनो, समोर नंदी महाराज आहे तिथे. तर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे नंदी आहे. ह्याच ठिकाणी कौल प्रसाद लावले जातात आणि त्याच्या समोरच शिवकालीन बघा गणपती आहे, पांडवकालीन. तर मित्रांनो आपण आता श्री Vimleshwar मंदिराचं म्हणजे असंही मंदिर आहे ना मित्रांनो, काही शिवपिंडीचे मंदिरं बघितलं असतं तुम्ही की उंचावर नसतात, हे सर्व सर्वात उंच आहे, बघू शकता तुम्ही. आणि दर्शन मित्रांनो आपण आता श्री Vimleshwar मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यात गेलो आणि एकदम पाच वर्षापूर्वीचं हे पांडवकालीन असं मंदिर आहे. आणि त्या रात्रीमध्ये मित्रांनो हे एका रात्रीमध्ये पांडवांनी पाच पांडवांनी हे मंदिर बांधलेलं आहे. ते मंदिर बघा तुम्ही, एकदम पूर्ण कातळामध्ये कोरलेलं आहे मित्रांनो.
पंचायत समितीत काम हा. पंचायत समितीत.
पण खाली जाऊ आणि थंड व्हायचं कारण आहे ते आपण इथे बघू. ते कारण मित्रांनो बघू शकता इथे व्हाळ आहे, पावसामध्ये ते एकदम रुद्र रूप असते ते. आणि हा त्यावेळीचा ब्रिज आहे, अजूनपर्यंत टिकाऊ आहे, त्या काळी जो बांधण्यात आलेला दगडांचा ब्रिज बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो ही समोर दिसते ही गुरववाडी आहे आणि ही गुरववाडीची कमानी पण तुम्हाला दाखवतो. माझ्या इंस्टाग्राम चॅनल पेजला तुम्ही बघितलं असणार की ही बऱ्याच वेळा ही आपण पोस्ट केलेली होती. आणि इथून पण व्ह्यू मस्त दिसतो. ही वाडी बसते पूर्ण बघा. शिमग्याला इथे होळीचा होळी उभी केली जाते बघा या ठिकाणी. ही कमानी आहे आणि कमानीकडसून बघा कसला व्ह्यू दिसतोय मित्रांनो, बघून घ्या तुम्ही. मंदिर बघा कसलं दिसतंय ते. तर मित्रांनो कमानी बघू शकता आणि त्याच्या समोरच आपले श्री क्षेत्र Vimleshwar मंदिर आहे. तर मित्रांनो किती शुद्ध आणि शांत पाणी येते बघा. आणि ह्या पाण्यामध्ये बघा मासे पण दिसतात तुम्हाला. आणि इथे मित्रांनो बघा मित्रांनो, ह्या ठिकाणचं पाणी ना मित्रांनो कायम बघायला भेटेल तुम्हाला. आणि इकडचं पाणी तुम्हाला इकडचे स्थानिक रहिवासी वगैरे आहेत ना ते प्यायला पण नेतात. आणि हे इथून रोड हा गेला बघा वाट काढत पाणी, ते तुम्हाला दाखवतो खाली कुठे जाते ते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा.